अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपण भरपूर साऱ्या सेवा पाहिलेल्या आहेत, मी सांगितलेल्या आहेत आणि भरपूर सारे व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेत. तर त्याचबरोबर आजची ही जी सेवा आहे ती एकदम साधी आणि सोपी आहे आणि ह्या सेवेने जर तुम्ही ही जर सेवा मनोभावातून जर केली तर याचे फायदे काय होणार आहेत तुम्हाला, या सेवेचं महत्त्व काय आहे हे सर्व आज मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काही माहिती या व्हिडिओद्वारे मिळून जाईल. तर बघा, आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे औदुंबर वृक्षाचा. तर बघा, आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत सात दिवसाची सेवा असो, अकरा दिवसाची सेवा असो, एकवीस दिवसाची असो. आता बघा, एकवीस दिवस सेवा नाही करणं झाले तर तुम्ही स्वामी महाराजांचा प्रकट दिन झाल्यानंतरसुद्धा ही सेवा कंटिन्यू चालू ठेवू शकतात. पण सात दिवसाची सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात, त्याचबरोबर अकरा दिवसाची पण ही तुम्ही सेवा करू शकतात. तर ही सेवा कशी करायची आहे, काय करायचं आहे आणि आपल्याला औदुंबर वृक्षाला एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील ज्या काही जे काही कष्ट दुःख आहे, ज्या काही आपल्या इच्छा आहेत, तर जे कष्ट दुःख आहे ते नाहीच व्हावं आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत ज्या आपण दत्त महाराजांना सांगणार आहोत त्या सर्व काही इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. बघा, औदुंबर वृक्षाचं खूप महत्त्व आहे, खूप म्हणजे खूप महत्त्व महत्त्व आहे. प्रत्यक्ष औदुंबर वृक्षाच्या मुळाशी, औदुंबर वृक्षाखाली दत्त महाराजांचा वास असतो. औदुंबर वृक्षामध्ये दत्त महाराजांचा वास असतो, त्यामुळे त्याचं खूप त्या औदुंबर वृक्षाचं खूप महत्त्व आहे. त्याला खूप त्याची पूजा केली जाते, त्याला फेऱ्या घातल्या जातात. औदुंबर वृक्षाच्या फेऱ्या का घातल्या जातात बघा, जे काही आपल्या जीवनामध्ये जे काही संकट आहेत, जे काही आपल्या मागे जो काही वाईट कर्माचा फेरा लागलेला आहे, जे काही वाईट कर्माचा फेरा आपल्या अवतीभोवती फिरत आहे, तर यातून बाहेर निघण्यासाठी जर तुम्ही औदुंबर वृक्षाला तीन म्हणा, अकरा म्हणा, एकशे आठ म्हणा, अशा जर तुम्ही फेऱ्या मारल्या तर तुमच्या जीवनातील जे काही वाईट फेरा आहे, जो काही वाईट प्रसंग आहे, जे काही तुमच्या मागे वाईट बाधा म्हणा, करणी बाधासारखे जे आस असतात, वाईट बाधा, बाहेरची बाधा, करणी बाधा, हे सुद्धा सर्व काही या औदुंबर वृक्षाच्या खाली आण आल्यानंतर तुमच्या शरीरातून निघून जातात आणि आपल्या शरीराला एक वेगळीच मनशांती लाभते, मन प्रसन्न होतं. औदुंबर वृक्षाच्या फेऱ्या घेतल्यानंतर एकदम मन प्रसन्न होतं आणि आपल्या जीवनातील वाईट बाधा, करणी बाधा, जे काही वाईट विचार, जे काही वाईट आपले मागे जे कर्म लागलेले आहे तर ते सर्व काही नाहीसे होतात या औदुंबर वृक्षाच्या फेऱ्या मारल्याने. मग तुम्ही संकल्पयुक्त एकशे आठ, एकशे आठ, अकरा, एकवीस, तीन अशाही करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत अशी कोणती वस्तू औदुंबर वृक्षाला अर्पण करायची आहे? बघा, आता प्रत्येक ठिकाणी केंद्रामध्ये औदुंबर वृक्ष असतं आणि जिथे औदुंबर वृक्ष असतं तिथं दत्त महाराजांचं स्थान असतं, म्हणजे असतं. तर औदुंबर वृक्षाच्या कुठेही केंद्रात गेले की सर्वात आधी औदुंबर वृक्षाला फेऱ्या मारल्या जातात आणि मग दर्शन केलं जातं. बऱ्याच काय वेळेस काय होतं की आपण औदुंबर वृक्षाला फेऱ्या मारतो, त्यावेळेस जर आपल्या ओळखीची कोणी व्यक्ती दिसली की आपण काय करतो, त्या व्यक्तीला बोलत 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 फेऱ्या मारतो. मग या फेऱ्या मारण्यात काहीही अर्थ राहत नाही, कारण तुमचं मनच स्थिर नाही, तुमचं मनच चलबिचल होत आहे, तुमचं मन एकाग्र नाही. तुम्ही इतरांशी गप्पा मारत मारत जर फेऱ्या मारत असाल तर त्याचा काहीही अर्थ राहणार नाही. त्यासाठी मौन मौन आपल्याला धारण करायचं आहे आणि फेऱ्या मारायच्या आहेत. आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं मंत्र, असा जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर धन्य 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 हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची असाही मंत्र जाप गाणं म्हणून तुम्हाला औदुंबर वृक्षाला फेऱ्या मारायच्या आहेत. जेणेकरून आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर दत्त महाराजांच्या कृपेने पूर्ण होत असते. तर हे झालं. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे औदुंबर वृक्षाला अशी कोणती गोष्ट आपल्याला या प्रकट दिनापर्यंत अर्पण करायची आहे. तर बघा, तुम्हाला तुमच्या घराजवळ कुठे औदुंबर वृक्ष असेल किंवा कुंडीमध्ये छोटंसं वृक्ष लावलेलं असेल तुम्ही किंवा कुठे केंद्रामध्ये असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी किंवा संध्याकाळी ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस, पण सकाळी जास्त करून केलेली ही सेवा चांगली असणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या औदुंबर वृक्षाची सेवा करण्यासाठी जात असताना तुम्हाला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, पितळचा तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, पाणी भरून घ्यायचं आहे त्याच्यात. त्याचसोबत तीन कलर म्हणजे तीन पिवळ्या रंगाची फुलं तुम्हाला घ्यायची आहेत. बघा, पिवळा रंग हा दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना खूप आवडता रंग आहे त्यांचा. आपणही त्या दिवशी पिवळं वस्त्र परिधान केलं तर खूप चांगलं असणार आहे, कारण पिवळा रंगानं आपलं गुरुबळ हे स्ट्रॉंग राहत असतं. त्यामुळे पिवळं वस्त्र तुम्ही परिधान स्वतःही केलं तर खूप छान असणार आहे. तर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे तुम्हाला, त्याचबरोबर पिवळ्या कलरची तीन फुलं घ्यायची आहेत अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा ह्या हळदी कुंकू लावून लाल करायच्या आहेत. त्याचबरोबर हळदी कुंकू घ्यायचा आहे आणि तुपाचा दिवा लावून घ्यायचा, तुपाचा दिवा घ्यायचा आहे छोटा. धूप, दीप, अगरबत्ती हे सर्व काही तुम्हाला तिथं औदुंबर वृक्षाखाली घेऊन जायचं आहे. आणि तिथं सर्वात आधी गेल्यानंतर औदुंबर वृक्षाला तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. आणि नंतर तुम्हाला तिथं तुपाचा सर्वात आधी तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि नंतर तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. नंतर तुम्हाला अष्टीगंध म्हणा, हळदी कुंकू नेलेलं तुम्हाला औदुंबर वृक्षाला लावायचं आहे, उदबत्ती लावायची आहे आणि अक्षदा तिथं व्हायच्या आहेत तुम्हाला. आणि तुमची जी काही मनात इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी तुम्ही हे करणार आहात, तीच मनातील इच्छा तुम्हाला तिथं औदुंबर वृक्षाला म्हणजे दत्त महाराजांना तुम्हाला ती सांगायची आहे. आणि तिथे तुम्हाला अकरा म्हणा, एकवीस म्हणा, एकशे आठ म्हणा, तुम्हाला फेऱ्या जेवढ्या फेऱ्या होतील तेवढ्या औदुंबर वृक्षाला फेऱ्या घालायच्या आहेत. आणि जाप म्हणजे जप करायचा आहे तुम्हाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे तुमच्या मुखात सदैव नामस्मरण करत राहायचं तुम्ही. आणि अशी सेवा तुम्हाला अकरा दिवस करा, सात दिवस करा, तीन दिवस करा किंवा एक एकशे आठ दिवस करा तुमच्या इच्छेनुसार. आणि ही सेवा करताना तुम्हाला कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. मांसाहार तुम्हाला कडकडीत वर्ज्य करायचा आहे ही सेवा करताना. आणि जर थोड्या दिवसाची सेवा असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचे जर पालन केलं तर सर्वात उत्तम असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही ही सेवा करताना एकदम मनातून आणि श्रद्धेने जर केली तर ह्या सेवेचं फळही तुम्हाला नक्की भेटणार म्हणजे भेटणारच. त्याचबरोबर या औदुंबर वृक्षाच्या खाली बसून तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, सकल मनोरथ पूर्ण करणारा चौदावा अध्याय वाचला तरी तुमच्या मनातील इच्छा सर्व पूर्ण होतील. त्याचबरोबर अठरावा अध्याय, त्याचबरोबर असे बरेच सारे अध्याय आहेत, त्याचं पूर्ण प्रत्येक अध्यायाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. अशा तुम्ही सेवा नक्की करा स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त. तर आजचा हा व्हिडिओ असा होता औदुंबर वृक्षाचा. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. श्री स्वामी.